श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार आणि स्वामींचा आवडता वार आणि आपण ठरल्याप्रमाणे मी माझा अनुभव सांगणार आहे की मी स्वामी सेवेत कशी आले. तर कल्याणला आम्ही राहत होतो आणि तिथे मुलाच्या शाळेजवळच दत्ताळीमध्ये खूप सुंदर असा स्वामींचा मठ होता. दत्तात्रयांची सुद्धा सुंदर अशी मूर्ती होती. तर शाळेमध्ये माझं कधी जाणं येणं होत नव्हतं जास्त, कारण शाळेसाठी आम्ही रिक्षा लावली होती मुलाला आणि त्यामुळे कधी मीटिंग असली, प्रोग्राम असले शाळेचे काही, तेव्हाच माझं जाणं व्हायचं. आणि तेव्हा मी आवर्जून शाळेपासून मठ जवळ असल्यामुळे दर्शनाला जायचे आणि तिथे असलेले तिथे जे काही स्वामींचे भक्त स्वामी सेवेकरी बसायचे, स्वामींचा जाप करायचे आणि मला ते खूप आवडायला लागलं हळूहळू. जेव्हा जेव्हा मी मीटिंगला काही शाळेचे प्रोग्राम्सला मी जायचे तेव्हा मला मठात जाण्याची ओढ निर्माण झाली आपोआप. आणि मठात जाता जाता मी शिकूनही घेतलं. बाजूला ज्या काही सेवेकरी स्वामींचं नामस्मरण जाप करायचे त्यांच्याकडनं मी शिकून घेतलं की जप कसा करायचा म्हण स्वामींचा. आणि माझं मन ह्या गो सगळ्या गोष्टीमध्ये हळू रमू लागलं. आणि मी कधीकधी काही शाळेचं काम नसतानाही मठात जाऊ लागले. आणि मठात बसल्यावर स्वामींचा सुंदरसा समोर फोटो असायचा आणि त्या फोटोवर छानपैकी एक शाल असायची आणि फोटोच्या बाजूला रंगीबेरंगी अशी लायटिंग असायची, ज्यामध्ये लाल, पिवळ्या, हिरव्या, निळ्या अशा सुंदर रंगीबेरंगी लायटिंगने तो फोटो सुशोभित दिसायचा. आणि मी त्या फोटोकडे खूप पाहतच बसायचे आणि पाहता पाहता मला अशा प्रकारे खूप असा आनंद, खूप असं समाधान मिळू लागलं आणि माझं मन असं स्वामी सेवेत रमायला लागलं. त्या निवारण झालं पाहिजे आणि त्या सगळ्या गोष्टींचं आपोआप निवारण होत गेलं. त्यातून मला सहजरित्या जाता आलं सा त्या सगळ्या गोष्टींमधनं. आणि ह्यामध्ये स्वामींनी खूप अशी साथ दिली.
स्वामी सेवेमध्ये असल्यामुळे या सगळ्या गोष्टींमधनं आपण पार होतो. ज्या काही आपल्या अडीअडचणी, समस्या असतात त्या आपण स्वामींशी बोलल्या की स्वामी त्यावर आपल्याला नक्कीच त्यातनं बाहेर काढतात, आपला मार्ग सुखकर होतो. त्याप्रमाणेच मला मठाची एवढी आवड निर्माण झाली की मी तिथे जेव्हा जेव्हा मला वेळ मिळायचा त्यानुसार मी मठात येऊन बसायचे आणि स्वामींचा तो फोटो आणि ती झगमगती लायटिंग ह्यामुळे माझं मन खूप प्रसन्न आणि आनंद वाटायचा. ज्या काही स गोष्टी असतात मनातल्या ते मी स्वामींजवळ बोलून दाखवायचे. अशा प्रकारे विश्वास, आनंद घेऊन मी घरी जायचे आणि अशा प्रकारे माझं स्वामींच्या मठाशी म्हणजे स्वामींनीच मला स्वामी सेवेत आणलं असं म्हणायला हरकत नाही. तर खूप असा सुंदर असा अनुभव स्वामींनी मला दिला की कोणाच्या सांगण्यावरून नाही तर कोणाच्या बोलण्यावरून नाही, आपोआप मी त्या मठात स्वतःहूनच जाऊ लागले आणि स्वामींच्या सेवेत मी अशा प्रकारे येऊन मला आता नऊ ते दहा वर्ष झाली स्वामी सेवेत येऊन आणि खूप असे छोटे मोठे अनुभव स्वामींनी मला दिले. आणि स्वामी स्वामींविषयी बोलू तेवढं कमी आहे, बोलायला शब्द तोकडे पडतील एवढं स्वामींनी यातनं बाहेर काढतात, आपला मार्ग सुखकर होतो. त्याप्रमाणेच मला मठाची एवढी आवड निर्माण झाली की मी तिथे जेव्हा जेव्हा मला वेळ मिळायचा त्यानुसार मी मठात येऊन बसायचे आणि स्वामींचा तो फोटो आणि ती झगमगती लायटिंग ह्यामुळे माझं मन खूप प्रसन्न आणि आनंद वाटायचा. समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर ठरल्याप्रमाणे मी जसं म्हटलेलं गुरुवारी मी स्वामी सेवेत कसे आले ते सांगण्याचा प्रयत्न करेल. तर माझा छोटासा प्रयत्न आणि अनुभव स्वामी सेवेत कसे आले तुम्हाला आवड आवडेल का पहा. तर माझा मुलगा जिथे शाळेत जायचा कल्याणला बा बालक मंदिर संस्था, तर तिथे दत्ताळी म्हणून होतं आणि दत्ताळीमध्येच स्वामींचा मठ होता, जिथे दत्तगुरूंची सुद्धा छोटीशी मूर्ती होती. पण खूप सुरेख वाटायचं मठामध्ये जायला. मुलाला शाळेसाठी रिक्षा लावली होती, पण जेव्हा केव्हा शाळेचे काही प्रोग्राम्स असतील, पॅरेंट्स मीटिंग असतील तेव्हा मी जाण्याचा प्रयत्न करायची, कारण शाळेपासून हा जो मठ होता स्वामींचा तो खूप जवळ होता.
आणि त्यामुळे मी मठात जाऊ लागले. आणि असं जवळ असल्यामुळे मी जाण्याचा प्रयत्न असायचा माझा. आणि गेल्यावर तिकडचं से सुंदर वातावरण, शांतता आणि प्रत्येकजण, प्रत्येक स्वामी सेवेकरी काही ना काही जाप करत अस जाप करत असायचे. कोणी कडधान्याच्या कडधान्य किंवा काही वस्तूंवर जाप करताना मी पाहिले. आणि मग तिथे बसून बसून मी जे काही बाजूला शेव सेवेकरी असायचे ते कसे जाप करतात आणि मला ते जाप करणंसुद्धा मला येत नव्हतं, पण त्या ताईंना विचारून विचारून मी हळूहळू कसा जाप करावा काय हे शिकले. आणि स्वामींची मोठी अशी तसबीर होती. मठात गेल्या गेल्या प्रथम दत्तात्रयांची छोटी मूर्ती आणि बाजूला स्वामींची मोठे असे फोटो होते आणि पादुका होत्या. तर त्या फोटोमध्ये माझं मन खूप रमत असे. जेव्हा मी स्वामी मठात जाईल त्या फोटोसमोर बसून, खूप मोठा असा फोटो होता आणि त्याच्यावर शाल असायची. शालीच्या बाजूला सुंदर अशी रंगीबेरंगी लायटिंग असायची, लाल, हिरवी, पिवळी, आणि त्यामध्ये तो स्वामींचा फोटो अगदी गोड आणि सुंदर वाटत होता. अगदी पाहतच राहावं असा एवढा सुंदर. आणि अशा प्रकारे मी स्वामी सेवेत.
हा.